नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमच्या पॅनलचे नेते आदरणीय गणपतराव दादा, आदरणीय राजू शेट्टी साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय माधवराव घाटगे साहेब, माजी नगराध्यक्षा नीताताई अक्कोळे साहेब, शेखर पाटील साहेब, प- पाटील साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम, राहुल घाटगे, चंद्रकांत जाधव, बागीसाहेब, पाठीमागं बसलेले सगळे आमचे या नगरपालिकेसाठीचे उमेदवार जे नियमाप्रमाणे पंचवीस तारखेला माघार झाल्यानंतर किंवा उद्या जरी झाली माघार तर परवाच्या दिवशीला तुम्हाला त्यांची नावं आणि यादी प्रेसला आम्ही पोचवायची व्यवस्था करू. त्याच पद्धतीनं या पत्रकार परिषदेच्या समारोपाच्या निमित्तानं मी आता उभा राहिलेला आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार भाऊ बं बंधू आणि वडीलधारी मंडळी, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एवढंच आम्ही सांगतो, गेल्या वेळी सुद्धा आम्ही या मैदानामध्ये होतो. नगरपालिकेतल्या या जनतेनं आम्हाला घवघवीत यश दिलं होतं. काही शंका कुशंका असतील, काही आमच्याकडून चुका झालेल्या नाहीत, जाणीवपूर्वक आमच्या झाल्यात असं दाखवण्यात येतं. नीताताईंनी तुम्हाला आता याचा खुलासा केलेला आहे. तरी सुद्धा यावेळी आम्ही नवीन प्रयोग या जयसिंगपूरमध्ये जो आता निवडून गेला तो परत प्रभागात येत नाही यासाठी म्हणून नगराध्यक्षांना तिन्ही नेत्यांनी सूचना दिलेल्या आहे की नगराध्यक्ष आपल्या दारी हा कार्यक्रम प्रत्येक आठवड्याला एका वॉर्डामध्ये कार्यक्रम ते घेतील. त्याच पद्धतीनं त्यांच्यासोबत याच दृष्टीनं चोवीस तास अवेलेबल राहण्याचं काम आणि या कार्यक्रमात जे आमचे सव्वीस उमेदवार आहेत ते त्या नगराध्यक्षाबरोबर राहतील. त्याच पद्धतीनं या जयसिंगपूरमध्ये कुणी इकडे गेलं तिकडे गेलं, कोण कुणाकडं आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण काही लोकांना वाटतं हे विचारून परत एकदा काहीतरी विस्कळीतपणा दाखवावा. पण एवढं मोठं शहर जे शिरोळ तालुक्याचं नाक आहे, त्या शहरामध्ये नागरी समस्याचा वानवा व्हावा, त्या शहरामध्ये गुंडगिरी पोचावी, त्या शहरामध्ये कुणाची तरी एकाधिकारशाही व्हावी, एवढं बघत बसण्या इतके आम्ही या तालुक्यातले नेते शंड नाही आहोत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कारेला होय रे उत्तर मिळेल आणि या शहरामधली गुंडगिरी मोडून काढली जाईल एवढं सांगतो. आणि परत एकदा पुन्हा आपण या दहा दिवसात बोलत राहू आणि या सगळ्या पत्रकार परिषदेला तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात, सगळ्या पत्रकार बंधूंचं मनापासून आभार मानतो आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.